नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन देण्यासाठी आलेलो आहे. त्यामध्ये कर्नाटक राज्यातील मेडिकल सायन्सेससाठी ॲडमिशन घेण्यासाठी सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी एक महत्त्वाचे अपडेट आहे. वास्तविक पाहता नीटच्या परीक्षेवरच्या आधारितच एम बी बी एस पासून फिजिओथेरपीपर्यंत सर्व ॲडमिशन्स होत असतात, परंतु फक्त कर्नाटक राज्यामध्ये एक नोटिफिकेशन निघालेलं आहे आणि ते जे नोटिफिकेशनची डेट आहे त्याच्यामध्ये सीईटीचा फॉर्म भरणं गरजेचं होतं आणि हे सीईटीचा फॉर्म कर्नाटका त्याचबरोबर नॉन कर्नाटका विद्यार्थ्यांसाठी आहे. नॉन कर्नाटका विद्यार्थ्यांसाठी हे फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही ही होती. ही मुदत एक्सटेंड होऊन मिळालेली आहे, आपल्याला ती वेळ वेळ वाढून मिळालेली आहे आणि ती जी वेळ आहे ते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपण सीईटीचा कर्नाटकचा फॉर्म वेबसाईटवरती जाऊन भरू शकतो. आणि पेमेंटची डेट सुद्धा एक्सटेंड झालेली आहे. ती जी पेमेंटची डेट आहे ती तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या दुपारी पाच वाजून तीस मिनिटापर्यंत साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला सीईटीचा फॉर्म भरता येऊ शकणार आहे. महत्त्वाचा टॉपिक म्हणजे सीईटीचा फॉर्म हंड्रेड पर्सेंट महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना त्याचबरोबर कर्नाटकातील विद्यार्थ्यांना भरणं आवश्यक आहे आणि हे फॉर्म भरण्याची मुदत दहा दिवस वाढून मिळालेली आहे आणि पेमेंटची मुदत मात्र तेवीस तारखेच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत पेमेंट अडीच हजार रुपये भरायचं आहे आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची जी डेट आहे ती मात्र आपल्याला वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. वास्तविक हा फॉर्म भरत असताना खूप वेळा सर्व काही क्वेश्चन्स उपलब्ध होत आहेत, म्हणजे वेबसाईट खूप स्लो चालते, खूप वेळा लागतो आणि रात्री वगैरे फॉर्म भरावा लागतो, त्यामुळं हे सर्व करून घ्या. वास्तविक ज्या ज्या विद्यार्थ्यांना भरणं शक्य नाही अशा विद्यार्थ्यांसाठी आपण शंभर टक्के आपल्या पेड ग्रुपमध्ये आल्यानंतर संपूर्ण प्रोसेस आपण करून देण्याचा प्रयत्न करूया. एवढंच या निमित्तानं अपडेट सांगण्यासाठी आलोय. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या प्रत्येक टप्प्यापर्यंत येण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला मार्गदर्शनाची सिरीज आणि व्हिडिओची सिरीज आपल्याला तुमच्यापर्यंत येणार आहे. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.